नमस्कार श्रोते हो, ऑरो मराठीच्या पॉडकास्टमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. अतिमानसाचे आविष्करण एक शोध या मालिकेतील 6वा भाग आज आपण प्रस्तुत करत आहोत. कालच्या भागामध्ये आपण पाहिलं ते अधिमानस म्हणजे काय, अधिमानसाची थोरवी आपण समजावून घेतली आणि अधिमानसाची म्हणजे ओव्हरमाइंडची मर्यादा काय आहे हेही आपण समजावून घेतलं. आपल्याला वाटचाल करायची आहे ती अतिमानसापर्यंत वाटचाल करायची आहे. अतिमानस जर इथे कार्यरत व्हायला हवं असेल तर त्यासाठी आधी पृथ्वी चेतनेमध्ये अधिमानस स्थिर स्थावर होणं ही आवश्यकता असते असं श्री अरविंदांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि हे नेमकं कार्य म्हणजे अधिमानस आणि नंतर मग अतिमानस या दोन्ही गोष्टी, ही दोन्ही तत्व या पृथ्वी चेतनेमध्ये स्थिर स्थावर करण्याचं काम श्री अरविंद आणि श्री माताजी यांनी केलं हे आपल्याला ऐकून माहिती आहे. परंतु म्हणजे नेमकं काय, हे सगळं कसं घडून आलं, हा सगळा इतिहास जाणून घेणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे आणि उपयुक्तही आहे. आणि म्हणून आजच्या भागामध्ये आपण 24 नोव्हेंबर 1926 या दिवशी जे अधिमानसाचं म्हणजे ओव्हरमाइंडचं डिसेंट म्हणजे अवतरण झालं, ती नेमकी काय घटना होती हे आपण समजावून घेण्याचा आजच्या भागात प्रयत्न करणार आहोत. थोडी पार्श्वभूमी लक्षात घेऊया. 1910च्या सुमारास श्री अरविंदांना वासुदेवम सर्वम इति म्हणजे सर्वत्र ईश्वरच भरलेला आहे याचा साक्षात अनुभव आलेला होता आणि त्यांची साधना चालू होती. यानंतर एका टप्प्यावर त्यांनी असं म्हटलेलं आहे की विश्वनिवासी गुरुनी मला एक साधना सांगितली, त्या साधनेचे 10 चरण मला त्यांनी नेमून दिलेले आहेत आणि ती साधना मी आता करत आहे असं त्यांनी आपल्या भावाला लिहिलेल्या पत्रामध्ये लिहून ठेवलेलं होतं. आणि गेली 10 वर्ष ती साधना मी करत आहे असं 1920 साली श्री अरविंद त्या पत्रामध्ये लिहित आहेत.
आता ही जी साधना होती म्हणजे 1910 ते 1920 या सालामध्ये श्री अरविंदांची अत्यंत तीव्र स्वरूपाची अशी साधना चालू होती. आणि आता इथे एक महत्त्वाची गोष्ट घडली आहे, ती म्हणजे 1920 साली श्री माताजी पॉंडेचरीला कायमच्या वास्तव्यास आलेले आहेत. आणि मग स्वतः श्री अरविंदांनी हे म्हटलेलं आहे की श्री माताजी ह्या त्यांच्या समवेत सहभागी झाल्यानंतर त्यांच्या योगसाधनेनी एक वेगळी उंची गाठली. माताजींच्या योगसाधनेचं सहाय्य श्री अरविंदांच्या साधनेला झालं आणि या दोघांच्या एकत्रित प्रवासामधून एक वेगळी उंची गाठायला सुरुवात झाली. आणि ही जी योगसाधना होती त्यांची, जी अत्यंत कठोर अत्यंत तीव्र स्वरूपाची योगसाधना चालू होती, ती त्यांच्या स्वतःसाठी चालू नव्हती, तर ती पृथ्वी चेतनेसाठी योगसाधना चालू होती. आणि मग 1920 ते 1926 हा जो कालखंड आहे याच्यामध्ये ही साधना चालू आहे. ही 1926 सालापर्यंत आता एका निर्णायक टप्प्यापर्यंत येऊन पोचली आहे. याची जाणीव फक्त त्या दोघांनाच होती असं नव्हे, तर त्यांच्या समवेत राहणारे जे इतर साधक होते त्यांना श्री अरविंद आणि श्री माताजी मार्गदर्शन करत होते. अशी ही सुमारे 24 ते 30 मंडळी तिथे त्यांच्या अवतीभोवती राहत होती आणि हे सर्वजण मिळून साधना करत असायचे. 1926 साली विशेषतः 15 ऑगस्ट हा श्री अरविंदांचा जन्मदिवस, त्या दिवशी सुपरमाइंडबद्दल त्या साधकांमध्ये श्री अरविंदांबरोबर चर्चा झाली आणि या चर्चेच्या दरम्यान श्री अरविंदांनी आपण नेमकं काय करू पाहत आहोत याची सुस्पष्ट कल्पना आजूबाजूच्या त्या साधकांना दिली. आणि मग साधकांच्याही लक्षात यायला लागलं की आता काहीतरी महत्त्वाची गोष्ट घडणार आहे, अशा प्रकारची एक उत्सुकता, एक अपेक्षा, एक आशा वातावरणामध्ये अगदी ऑगस्टपासूनच भरून राहायला सुरुवात झाली. आणि ही केवळ नुसती उत्सुकता नव्हती, नुसती आशा नव्हती, तर साधकांना खरोखर काहीतरी वेगळ्या पातळीवरचे अनुभव तिथे यायला लागलेले होते. झालं होतं असं की श्री अरविंद आणि श्री माताजी हे दोघंही स्वतःच्या साधनेच्या माध्यमातनं वर्ल्ड ऑफ गॉड्स म्हणजे देवदेवतांचं जे जगत आहे, ज्याला श्री अरविंदांनी अधिमानसिक जगत असं म्हटलेलं आहे, हे जगत या पृथ्वीवर आणण्याचा प्रयत्न करत होते. आणि त्यामुळे हे देवदेवतांचं जे जगत आहे ते कार्यरत झालेलं होतं या दोघांच्याही साधनेमधनं. श्री माताजींनी असं म्हटलेलं आहे की मी अधिमानसिक निर्मितीला सुरुवात केलेली होती. श्री माताजींनी काय सांगितलेलं आहे ते इथे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. आपण शब्दशः ते इथे लक्षात घेत नाही आहोत, तर भावार्थ समजून घेतोय. श्री अरविंद त्यांच्या खोलीमध्ये साधना करत असायचे आणि श्री माताजी संध्याकाळच्या वेळेला या साधकांसोबत ध्यान करत असत. आणि ह्या ध्यानाच्या वेळेला तिथे त्यामध्ये त्रिमूर्ती आहेत, शिव आहेत, कृष्ण आहेत, लक्ष्मी आहे, असे हे वेगवेगळे देवदेवता नियमितपणाने उपस्थित आहेत हे श्री माताजींना दिसत असे. आणि मग माताजी या सगळ्यांशी संवाद साधत असत आणि त्यांनी त्यांच्यापैकी प्रत्येकाला विचारलेलं होतं की तुम्ही या पृथ्वीवर एखादा जो साधक आहे या साधकामध्ये अवतरित होण्याचं मान्य कराल का? श्री माताजींनी असं प्रत्येकाला विचारलं, त्यातल्या बहुतेकांनी त्याला नकार दिला. शिवानी म्हणजे शंकरांनी असं म्हटलं, मी आत्ता येणार नाही, पण जेव्हा अतिमानसाचं म्हणजे सुपरमाइंडचं अवतरण झालेलं असेल तेव्हा मी इथे प्रत्यक्षामध्ये उतरीन असं शंकरांनी सांगितलं. आणि एकाच देवानी मात्र याला होकार दर्शवला आणि ते होते भगवान श्रीकृष्ण. आता इथे एक गोष्ट लक्षात घेऊया, म्हणजे श्री अरविंद श्री माताजी यांचं श्रीकृष्णाशी विशेष सख्यत्व होतं. आणि नंतर तर मग श्रीकृष्णाशी तादात्म्याचा अनुभव हा श्री अरविंदांना आलेला आहे. वासुदेवम सर्वमिती हा अनुभव पण श्रीकृष्णाच्याच दर्शनाचा अनुभव होता. त्यामुळे अगदी सुरुवातीपासनं श्रीकृष्णाबरोबर या दोघांचं एक वेगळं नातं होतं. श्री माताजींना सुद्धा भारतासंबंधी काहीही फारसा परिचय नसताना सुद्धा श्रीकृष्णाद्वारे मार्गदर्शन मिळत असे असा उल्लेख त्यांनी केलेला आहे. आणि मग श्रीकृष्णाने मात्र श्री अरविंदांच्या देहामध्ये कायमस्वरूपी प्रवेश करायला मान्यता दिली. हे एक प्रकारे अभिवचन श्री माताजींना श्रीकृष्णाकडून मिळालेलं होतं. आता इथे लक्षात घेण्याचा भाग असा की 11 नोव्हेंबर 1926च्या सुमारास श्री अरविंदांनी इव्हनिंग टॉक्स त्यांची जी चालत असत, इव्हनिंग टॉक्स नावाचं एक पुस्तकच त्यावर आधारित आहे. तर त्या इव्हनिंग टॉक्सच्या वेळेला, संध्याकाळच्या वेळेला ज्या चर्चा साधकांबरोबर चालत असत त्यामध्ये श्री अरविंदांनी 11 नोव्हेंबरला या साधकांना सांगितलेलं होतं की वर्ल्ड ऑफ गॉड्स हे मी अवतरित करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि वातावरणामध्ये जे एक प्रकारचं भारलेपण होतं तो अनुभव अगदी सगळ्या साधकांनाच यायला लागलेला होता. म्हणजे रोजचा दिवस जणू काही एक नवीन चमत्कार असं काहीतरी तिथे घडत होतं, कारण त्यातल्या ज्या देवदेवता होत्या त्या प्रत्यक्ष त्या देहामध्ये, एखाद्या साधकाच्या देहामध्ये कायमस्वरूपी स्थिरावण्यासाठी जरी तयार नव्हत्या तरी त्यांचं अवतरण आंशिक प्रमाणात का होईना किंवा त्यांचा प्रभाव या साधकांवर आंशिक प्रमाणात का होईना पडायला सुरुवात झालेली होती. आणि म्हणून अगदी अद्भुत असे अनुभव या सगळ्यांना येत होते. त्याची वर्णनं ही लिहून ठेवलेली आहेत या सगळ्या साधकांनी आणि त्यामुळे हे ज्याला आपण ऐतिहासिक तथ्य म्हणता येईल अशा प्रकारचं हे सगळं आहे. काही जणांनी असं लिहून ठेवलेलं आहे की त्यांना विलक्षण अशा शांतीचा आणि आनंदाचा, आंतरिक आनंदाचा अनुभव दिवसेंदिवस येत होता. आणि हे सगळं खरंच आहे का याचं त्यांचं त्यांनाच आश्चर्य वाटावं इतके हे सगळे विलक्षण अनुभव होते. आणि मग एका साधिकेने श्री अरविंदांना विचारलं की मला हा जो विलक्षण शांतीचा आणि आनंदाचा अनुभव येतोय तो खरा आहे का? तेव्हा श्री अरविंदांनी उत्तर दिलंय की हो, तो अनुभव खरा आहे आणि इथून पुढे अजून जास्त अशा प्रमाणामध्ये हा आनंदाचा अनुभव येईल. हा एक प्रकारे संकेत होता श्री अरविंदांना जे काही घडू पाहत आहे त्याचे संकेत मिळत होते, याचं निदर्शक ही गोष्ट आहे. इथे वातावरणाचा अनुभव कसा होता हे समजावून घेण्याचा प्रयत्न करूया की रोज संध्याकाळी 4:30च्या सुमारास या चर्चांसाठी श्री अरविंद त्यांच्या खोलीमधनं बाहेर यायचे. साधक मोठ्या अपेक्षेने, उत्सुकतेने तिथे बसलेले असायचे, शांतपणाने बसून असायचे. श्री अरविंद कधी बाहेर येतात याची वाट बघत बसलेले असायचे. 15 ऑगस्ट 26 ते 24 नोव्हेंबर 26 कालावधीमध्ये मात्र श्री अरविंदांची 4:30ची वेळ लांबत चालली. म्हणजे मग ते कधी 6ला आले, मग कधी 7ला, मग कधी 8ला, पण तरी ही साधक मंडळी त्यांची वाट पाहत तिथे बसलेली असायची. श्री अरविंद काय सांगतायत याची उत्सुकतेने ती वाट बघत असायची. एकदा तर श्री अरविंद मध्यरात्रीनंतर बाहेर आले. आता ह्या सगळ्यावरनं आपल्याला कल्पना येऊ शकेल की किती तीव्र स्वरूपाची साधना श्री अरविंदांची चाललेली असेल. आणि मग तो दिवस उजाडला. कोणता दिवस?
24 नोव्हेंबर 1926, ज्याला आता सिद्धी दिन किंवा विजय दिन असं म्हटलं जातं, तो दिवस उजाडला. श्री अरविंद बाहेर जेव्हा आले तेव्हा माताजींना जाणीव झाली की प्रकाशाचं अवतरण झालेलं आहे. श्री अरविंदांचा देह विलक्षण तेजपुंज असा दिसत होता. श्री माताजींनी ताबडतोब तिथे जमलेल्या साधकांकरवी इतर साधकांना निरोप पाठवला आणि सांगितलं की चटकन नेहमीच्या ठिकाणी ध्यानासाठी जमावा. माताजींचा निरोप मिळताच ही सगळी मंडळी तिथे जमा झाली आणि वातावरणामध्ये गंभीर, प्रसन्न आणि उत्सुकतापूर्ण अशी शांतता भरून राहिली. सगळेजण तिथे जमा झाले आणि मग श्री अरविंद त्यांनी माताजींकडे निर्देश केला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही पुढे व्हा. मग श्री माताजी त्यांच्या खोलीमधनं बाहेर आल्या, तिथे ठेवलेल्या एका स्टुलावर बसल्या आणि श्री अरविंद नंतर येऊन बसले. त्यांनी साधकांना आशीर्वाद दिले आणि मग ध्यानाला बसले. हे ध्यान सुमारे पाऊण तास चाललं. ते जे ध्यान होतं ते काही वेगळ्या स्वरूपाचं आहे. वरनं उच्च शक्तीचा दबाव येत आहे. कोणाला प्रकाशाचा अनुभव आला, कोणाला आणखी काही, कोणाला शांतीचा अनुभव आला आणि एक प्रकारचं वातावरण पूर्ण वेगळं अशा प्रकारचं होतं अशी जाणीव सगळ्यांनाच झाली. पण ध्यान संपल्या संपल्या श्री अरविंद आणि श्री माताजी आपापल्या कक्षांमध्ये शांतपणाने निघून गेले आणि त्याच वेळेला त्या सगळ्या साधकांमध्ये उपस्थित असलेल्या एक साधिका दत्ता, या मुळात युरोपियन आहेत, तिकडचं सगळं त्यांचं जीवन सोडून माताजींबरोबर कायमस्वरूपी राहण्यासाठी आलेल्या होत्या. त्या दत्तांना एक अंतःप्रेरणा झाली, जणू काही श्री अरविंदच आपल्या मुखातून बोलत आहेत अशी त्यांची त्या बाबतीतली भावना होती. आणि त्यांनी तिथे बोलून दाखवलं की श्री अरविंदांमध्ये श्रीकृष्णाचं अवतरण झालेलं आहे असं त्यांनी बोलून दाखवलं. आणि श्री माताजींनी नंतर या प्रसंगाबाबत असं सांगितलंय की श्री अरविंदांमध्ये श्रीकृष्णाचं अवतरण झाल्याचं श्री माताजींनी स्वतःच्या प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलं, अर्थातच अंतःचक्षूंनी, पण त्यांना ते स्पष्टपणाने दिसलं आणि मग हे सांगण्यासाठी त्या श्री अरविंदांच्या कक्षात गेल्या की मला हे आत्ता ध्यानामध्ये असा असा अनुभव आला. त्यांनी सांगितलं आणि श्री अरविंदांनी त्यांच्याकडे पाहिलं आणि ते म्हणाले, मला हे माहिती आहे. आणखीन एक गोष्ट इथे घडलेली आहे, ती म्हणजे हे जेव्हा श्रीकृष्णाचं अवतरण श्री अरविंदांमध्ये झालं, म्हणजेच ते नेमके शब्द काय आहेत ते लक्षात घेऊयात. स्वतः श्री अरविंदांनी त्याबद्दल असं म्हटलं की it was the descent of Krishna into the physical. त्यांनी हेही सांगितलं, आपण मराठीमध्ये त्याचा भावार्थ समजावून घेऊया. श्री अरविंद म्हणतायत, कृष्ण म्हणजे अतिमानसिक प्रकाश नव्हे. कृष्णाचे अवतरण याचा अर्थ अधिमानसिक देवतेचे अवतरण. वास्तविक ती देवता स्वतः अतिमानस आणि आनंदाचे अवतरण घडवून आणत नसली तरी ती त्याची पूर्वतयारी करत असते. कृष्ण हा आनंदमय आहे, तो अधिमानसाच्या माध्यमातून उत्क्रांतीला आधार पुरवतो आणि तो उत्क्रांतीला स्वतःच्या आनंदाकडे घेऊन जातो, असं श्री अरविंदांनी या संदर्भात विधान केलेलं होतं. तेव्हा आता आपल्या ही गोष्ट लक्षात आली असेल की आपण चेतनेची उत्क्रांती जी सगळी बघत आलेलो आहोत आत्तापर्यंत, त्यामध्ये अधिमानसाचं असलेलं स्थान आणि हे अधिमानस की जे सुप्रामेंटलकडे म्हणजे अतिमानसाकडे घेऊन जाण्यामध्ये पृथ्वी चेतनेची मोठी तयारी करून घेण्याचं काम करणारं अधिमानस ते या चेतनेमध्ये अवतरित करण्याचं काम हे या प्रसंगाच्या निमित्ताने घडलं आणि हा एक मोठा विजय होता. तो विजय त्या दिवशी संपादन झाला म्हणून त्याला विजय दिन असं म्हणण्यात येतं, त्यालाच सिद्धी दिन असंही म्हणण्यात येतं. आणि इथे या प्रसंगानंतर आणखीन एक मोठी घटना घडून आली, ती अशी की इथे श्री अरविंदांना एक संकेत मिळाला की आता अतिमानस अवतरणाच्या दिशेने प्रयत्नशील व्हायला पाहिजे. वास्तविक ते आधीपासूनच यासाठी प्रयत्न करत होते, परंतु हे प्रत्यक्षात उतरेल की नाही, पृथ्वी चेतनेची यासाठी तयारी होईल की नाही याच्याविषयी त्यांच्या मनामध्ये एक प्रकारची साशंकता होती. ती साशंकता हा जो प्रसंग घडून आला म्हणजे श्रीकृष्णाचं त्यांच्या देहामध्ये जे अवतरण झालं त्यामुळे त्यांना हा संकेत मिळाला की अतिमानस या पृथ्वीवर अवतरित होणार आहे. एक प्रकारे हाच दिवस म्हणजे 24 नोव्हेंबर 1926 हाच दिवस श्री अरविंद आश्रमाच्या स्थापनेचा अधिकृत दिवस म्हणून तिथपासून पुढे मानण्यात येऊ लागला, कारण श्री अरविंदांनी श्री माताजींवर या सगळ्या साधकांच्या भौतिक आणि आध्यात्मिक जीवनाची सर्व जबाबदारी त्यांच्यावर सोपवली आणि स्वतः अधिक उच्च साधनेसाठी, अतिमानसाच्या अवतरणाच्या साधनेसाठी ते एकांतवासात गेलेले आहेत. ही एक गोष्ट याच दिवशी घडून आली. आणि याच दिवशी आणखीन एक गोष्ट याच्याच पुढे मागे घडली की श्री माताजींनी स्वतः लिहिलेलं आहे की हे जे काही घडलं ते मी जेव्हा सांगण्यासाठी गेले तेव्हा कदाचित थोडीशी अधिक उल्हसित अशा स्वरामध्ये मी ते गोष्ट त्यांना सांगितली असावी आणि श्री अरविंदांनी शांतपणाने हसून त्यांना सांगितलं की हो, हे अधिमानसाचं अवतरण झालेलं आहे, पण आपल्याला अतिमानसाचं अवतरण अपेक्षित आहे. या अवतरणामुळे म्हणजे अधिमानसाचं जे अवतरण झालेलं आहे त्यामुळे तुम्ही एखाद्या नवीन धर्माची स्थापना करू शकाल. अगदी अद्भुत असे अनुभव सहज जाता येता येऊ शकतील, परंतु आपल्याला हे नको आहे, आपल्याला अतिमानसाचं अवतरण घडवून घ्यायचं आहे. श्री अरविंदांनी सांगितल्यानंतर ताबडतोब त्या स्वतःच्या कक्षामध्ये गेल्या आणि अवघ्या 2 तासामध्ये ही जी सगळी अद्भुत एक निर्मिती झालेली होती, अधिमानसिक सृष्टी झालेली होती, जे चमत्कार सदृश अनुभव सगळे लोकांना येत होते, ते सगळं त्यांनी परत समर्पित केलं. केवढं मोठं समर्पण आहे हे बघा. श्री अरविंदांच्या एका शब्दानिशी हे सगळं जे वैभव होतं, अधिमानसिक वैभव, ते त्यांनी परमेश्वराच्या चरणी समर्पित केलं आणि अधिमानसाकडून अतिमानसाकडे जो प्रवास करणं अपेक्षित आहे तिकडे शांतपणाने वाटचालीसाठी पुढे सुरुवात केली. श्री माताजींचं जीवन म्हणजे समर्पणाचा एक उत्तुंग आदर्श आहे. श्री अरविंदांना जेव्हा त्या पहिल्यांदा भेटलेल्या होत्या तेव्हा श्री अरविंदांनी ही गोष्ट स्वतः बोलून दाखवलेली होती की श्री माताजीं एवढं समर्पण मी आजवर कोठेही पाहिलेलं नाही. त्या श्री माताजी अधिमानसाच्या अवतरणानंतर एवढं वैभवशाली सगळं निर्माण केल्यानंतर श्री अरविंदांच्या एका शब्दानिशी ते सगळं समर्पित करतायत. हा उत्तुंग आदर्श आपल्यासमोर श्री माताजींनी ठेवलेला आहे. आत्तापर्यंत साधकांची श्रीअरविंद आणि श्री माताजी यांच्याकडे पाहण्याची दृष्टी ही आपलेच सहकारी आहेत अशा प्रकारची होती. या घटनेनंतर मात्र त्यामध्ये बदल झाला आणि हे दोघंही एका वेगळ्या उंचीवरचे आहेत याची खात्री पटली. ती मान्यता करण्यासाठी जी तयारी व्हायला पाहिजे ती तयारी होईपर्यंत श्रीअरविंद वाट पाहत होते. आणि मग यानंतर कधीतरी श्रीअरविंदांनी पहिल्यांदा मीरेला, म्हणजेच ज्यांना आपण माताजी असं म्हणतो, त्या मीरेला मदर असं संबोधायला सुरुवात केली. हाही बदल ह्या घटनेच्या आगेमागे कधीतरी घडून आला. तेव्हा अधिमानस चेतनेचं या पृथ्वी चेतनेमध्ये जे अवतरण झालं ते अवतरण हे श्री अरविंदांच्या देहामध्ये अवतरण झालं. श्री अरविंदांच्या माध्यमातून ते पृथ्वी चेतनेमध्ये झालेलं अवतरण होतं. ही घटना एकंदरच मानवाच्या आध्यात्मिक उत्क्रांतीच्या दृष्टीने महत्त्वाची आहे असं श्री माताजींनी म्हटलेलं आहे. आणि खरोखर आपल्याला हे कळू शकतंय आता जेव्हा आपण इतकं सगळं समजावून घेण्याचा प्रयत्न करत आहोत, त्यातनं आपल्या ही गोष्ट लक्षात येते की हा एक निर्णायक टप्पा होता, जो टप्पा 24 नोव्हेंबर 1926 या दिवशी पूर्ण झाला. एका नवीन पर्वाची सुरुवात झाली आणि श्री माताजी सगळ्या साधकांच्या भौतिक आणि आध्यात्मिक जीवनाची जबाबदारी स्वीकारता आहेत, त्यांना मार्गदर्शन करता आहेत, त्यांचे प्रश्न हाताळता आहेत आणि हळूहळू त्यांच्या भोवती या आश्रमाचा विस्तार होत गेला आणि अतिमानसाच्या अवतरणाच्या दिशेने एक मोठी महत्त्वाची घटना इथे घडून आली. आता उद्याच्या भागामध्ये अतिमानस म्हणजे नेमकं काय, ही काय संकल्पना आहे ते आपण समजावून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तेव्हा आज आता इथेच थांबूया. धन्यवाद.